दुष्काळी परिस्थितीने पाण्याचे दुर्भिक्ष जाणवत आहे. कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने नागरिक पाण्याचा वापर जपून करत आहेत. श्रीराम चौकात सार्वजनिक पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन लिकेज झाल्याने पाण्याची गळती होत आहे. पाणी वाया जात असून रस्त्यावर साचत असून शहरात गोदावरी नदीला पाणी कमी आहे. मासोळी धरणात पाण्याचा मृतसाठा आहे. शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी या ठिकाणी एक एक विंधन विहीर आहे. सध्या शहरात कमी दाबाने 8 ते 10 दिवसाला कमी दाबाचे पाणी येत असल्याने सामान्य नागरिकाला पाणी जपून वापरण्याची वेळ आली आहे. अशा दुष्काळी परिस्थितीत नगरपालिकेच्या जलवाहिन्याला लिकेज झाल्याने मोठ्या प्रमाणावर पाणी गळती होत असून हे पाणी रस्त्यावर वाया जात आहे. नगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे समोर आला आहे. पाणी कमी दाबाने येत असल्याने शेवटच्या घरापर्यंत पाणी पोहोचत नाही. त्यातच जलवाहिनीला लिकेज झाल्याने अधिकच यात भर पडली. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी श्रीराम चौकातील जलवाहिनीची गळती होत असलेले लिकेजच्या ठिकाणी पाईपाची दुरुस्ती करण्याची मागणी पुढे येत आहे. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.